या शंभर भट्टारकांच्या मध्ये चौऱ्याऐंशी भट्टारक हे दिगंबर अवस्थेतील होते आणि सोळा भट्टारक हे क्षुल्लक अवस्थेतील होते. क्षुल्लक अवस्थेतील जे काही भट्टारक जे आहेत या मठ परंपरेच्या दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर या भट्टारकांच्या मध्ये पायी पदविहार करणारे हे पहिले भट्टारक आहेत.
दुसरे
आणखी नाही, ते हे सांगतात त्यांचं हे होतं
हे नसताना भट्टरक झाल्यानंतर
भट्टारक झाल्यानंतर झालं. तर खरोखरच दिगंबर अवस्थातील जे काही भट्टारक होते त्यांचा विहार हा होत होता, परंतु क्षुल्लक अवस्थेतील जे काही भट्टारक होते त्या भट्टारकांचा जो काही विहार होता हा विहार लवाजमा सह असत होता, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये रथ, हत्ती, घोडे अशा प्रकारच्या लवाजमासह त्यांचा विहार हा प्रामुख्याने होत होता, परंतु पायी विहार करणारे हे पहिले भट्टारक आहेत. आणि या एकूणच भट्टारकजी या पीठावर आसनस्थ झाल्यापासून या मठ संस्थानाला एक ऊर्जितावस्था प्राप्त झालेली आहे. आणि या ऊर्जितावस्थेच्या दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर की पंचवीसचा जो काही कालखंड आहे या पंचवीसच्या कालखंडामध्ये की या ठिकाणी विशुद्ध सागरजी मुनी महाराज यांचा चातुर्मासाचा कालखंड आणि आदिनाथ भगवानांच्या महामस्तकाभिषेक पंचकल्याणिका प्रतिष्ठा हा एक अद्वितीय अशा प्रकारचा महोत्सव स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजींच्या अधिनेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या मठसंस्थानाच्या आणि मठसंस्थानाच्या सभोवतालच्या प्रदेशामध्ये भट्टारकजी आल्यापासून एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणी संपन्न झालेला जो काही हा चातुर्मासाचा कार्यक्रम असेल किंवा महामस्तकाभिषेक पंचकल्याणिका प्रतिष्ठानचा कार्यक्रम असेल, हा कार्यक्रम एक सानंदपणे या ठिकाणी संपन्न व्हावा आणि याप्रमाणे सानंद अशा प्रकारचं संपन्न झाल्यानंतर मी या नांदेडपासून एखाद्या सिद्ध क्षेत्राला पदविहार जिनप्रभावना करत जाईल अशा प्रकारचा संकल्प जिनसेन भट्टारकांनी सोडलेला होता.
आणि हा संकल्प आज पूर्ण होतो आहे. ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे. तुम्हा सर्वांना सांगायला मला एक आनंदाचा भाग अशा प्रकारचा वाटतो की दिगंबर अवस्थातील मुनी असू द्यात किंवा विहार करणारे जे काही आहे ते विहार करणारे असू द्या, प्रत्येक दिवशी होणारा त्यांचा जो काही विहार आहे हा विहार सर्वसाधारणपणे एक वीस ते पंचवीस किलोमीटरच्या दरम्यानचा असतो, लक्षात. परंतु भट्टारक महाराजांचा विहार सुरू झाल्यानंतर इथपर्यंत येऊपर्यंत पन्नास दिवस लागलेले आहेत. परंतु या पन्नास दिवसांच्या मध्ये त्यांचं ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य आहे या सगळ्या वास्तव्यांचा कालखंड धरला तर सरासरी या पन्नास दिवसामध्ये सातशे पंधरा किलोमीटरचा विहार या भट्टारक महाराजांचा संपन्न झालेला आहे. आणि हा सरासरी पंधरा किलोमीटरचा ॲव्हरेज आहे, लक्षात घ्या. परंतु की दररोज भट्टारक महाराजांचा विहार सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटर इतका असत होता, हे लक्षात घ्या. आणि इतका विहार कुणाचाही असत नाही, हे लक्षात घ्या. भट्टारकजी महाराजांना मला महाराजजी परवा मला एक अशाच प्रकारचा प्रश्न विचारला गेला की भट्टारक महाराजजी विहार करायला लागले, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व महोत्सव संपन्न झालेला आहे आणि ते पायी विहार करता आहे, तर भट्टारक महाराजजी दीक्षा घेऊन आणि पुढे कुठेतरी जाणार नाहीत नव्हे?
स्टँड
तर मी त्याला त्यावेळी हे सांगितलेलं आहे की ज्यावेळी आम्ही या मठसंस्थानाच्या या गादीवर भट्टारक महाराजांना विहार के आसनस्थ केलेला आहे, प्रतिष्ठापना या ठिकाणी त्यांची केलेली आहे, त्यावेळी प्रदीर्घ कालाचे भट्टारक या मठसंस्थानाला मिळावं म्हणून अतिशय तरुण अशा प्रकारच्या भट्टारकजींना आम्ही या मठसंस्थानाच्या गादीवर विराजमान केलेला आहे. त्यामुळे आमची अपेक्षा ही अशा प्रकारची आहे की भट्टारक महाराजजी मठसंस्थान सोडून कुठेही जाणार नाहीत, लक्षात घ्या. आणि या विहाराच्या कालावधीमध्ये अनेक लोकांचं सहयोग सहकार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये लाभलेलं आहे. आणि विहार करत असताना संघपती म्हणून नात्यापुत्याचे इंद्रजित गांधी आणि परिवार यांनी संघपती पद स्वीकारून एक त्यागी सेवाचं एक आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर त्यांनी घालून दिलेला आहे. आणि म्हणून मी त्यांचा या मठसंस्थानाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो, लक्षात घ्या. आणि पुनश्च एकदा मी भट्टारक महाराजींचा या मठसंस्थानामध्ये इतक्या पन्नास दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर जवळजवळ सातशे पंधरा किलोमीटर विहार करून या नांदणी नगरीमध्ये या मठसंस्थानामध्ये परत ते त्यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी प्रवेश करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय जिनेंद्र.
यानंतर मी अरुण यलगुदूंना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
बोलिए स्वस्ति श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी जी की। परम पूज्य ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರೀ ಜಗದ್ಗುರು ಜಿನಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಪಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಪಾದಕಮಲಗಳಿಗೆ ಇಚ್ಛಾಮಿ ಇಚ್ಛಾಮಿ ಇಚ್ಛಾಮಿ. ಸದ್ಧರ್ಮ ಬಂಧುಗಳೇ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಜೈ ಜಿನೇಂದ್ರ. ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಸಾಹೇಬ್ ಬಗಾಟಿ ಅವ್ರು ಹೇಳಿದಂಗ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಇತಿಹಾಸದೊಳಗೆ ಯಾವ ಭಟ್ಟಾರಕರು ಕಾಲ್ನಡಿಗೆಯಿಂದ ತಿರುಗಾಡಿದ್ದಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ನಾಂದಣಿ ಪೀಠದ ಪೀಠಾಧ್ಯಕ್ಷರು ಜಿನಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಪಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳು ಕಾಲ್ನಡಿಗೆಯಿಂದ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡಿ ಒಂದು ಇತಿಹಾಸ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದರ ಮೂಲ ಉದ್ದೇಶ ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಮತ್ತು ಧರ್ಮ ಜಾಗೃತಿ ಸಲುವಾಗಿ ಅವರು ಈ ಯಾತ್ರೆಯನ್ನ ಆ, ಪೂರೈಸಿದರು. ಅವ್ರದ್ದು ಇನ್ನೂ ಸಮಯ ಸಿಕ್ಕರತಿ ಇತ್ತು, ಆದ್ರೆ ಭಾಳ ದಿವಸ ಆಗ್ತತಿ ಈ ಅಂದ್ರೆ ಈ ಮಠದ ಕಡೆ ಅಸ್ತವ್ಯಸ್ತ ಆಗ್ತೈತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿಶುದ್ಧ ಸಾಗರ ಮಹಾರಾಜರ ಆರ್ಡರ್ ಆದ ಆದೇಶ ಆದ ನಂತರ ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಮಾಡಿ ಕುಂತಲಗಿರಿಗೆ ಬಂದ್ರು. ಅಂದ್ರೆ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಮಠದ್ದು ಅವ್ರ ಸಹ್ಯ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಆಡಳಿತ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಅಸ್ತವ್ಯಸ್ತ ಆಗ್ತೈತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಆಕ್ಚುಲಿ ಮಾಡಬಾರ್ದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ವಾಹನದೊಳಗೆ ತಿರುಗಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಪರ್ಮಿಷನ್ ಐತೆ ಅವ್ರು ಭಟ್ಟಾರಕರಿಗೆ. ಅದಕ್ಕೆ ಆದ್ರೂ ಕೂಡ ತರುಣದವರು ಮತ್ತೆ ಇಂಥ ಭಟ್ಟಾರಕ ಸಿಕ್ಕದ್ ನಮ್ಗೆ ಸೌಭಾಗ್ಯ. ಮತ್ತೆ ನಾವು ನೋಡ್ರಿ ಪದವಿಹಾರದಾಗ ಅವ್ರ ಪಾದಯಾತ್ರೆದಾಗ ಇದ್ದಾಗ ನಾನು ನಾ ಮೂರು ಮೂರು ಸಲ ಹೋಗಿದ್ದೆ. ಒಮ್ಮೆ ನಾತೆಪುತೆ ಹೋಗಿದ್ದೆ, ಒಮ್ಮೆ ಉದ್ಗಾಂವಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ, ಒಮ್ಮೆ ಇಲ್ಲೇ ಜಯಶಿವಪುರ, ಹಿಂಗೆ ಮೂರು ಸಲ ಹೋಗಿ ಭೇಟಿಯಾಗಿದ್ದೆ. ಮತ್ತು ನಾವು ಪ್ರತಿ ಎರಡು ಮೂರು ದಿವ್ಸಕ್ಕೊಮ್ಮೆ ಫೋನ್ ಹಚ್ಕೋತಿದ್ದೆ, ಏನಾರ ತ್ರಾಸ ಐತೆ ಹೇಳ್ರಿ, ಏನಾರ ಐತೆ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ರಿ. ಸಾಕಷ್ಟು ಸಲ ಅವ್ರ ಪಾದಯಾತ್ರದೊಳಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಚಮತ್ಕಾರ ಸಹಿತ ನಡೆದಾವ, ಅದನ್ನ ಅವ್ರ ಬಾಯಿಂದನೇ ಕೇಳೋಣ. ಯಾಕಂದ್ರ ನೀವು ಇದು ಅತಿಶಯೋಕ್ತಿ ಅಲ್ಲ, ಅವರಲ್ಲಿ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಐತಿ, ಎಲ್ಲರೂ ಆಕರ್ಷಣೆ ಮಾಡುವಂತ ಶಕ್ತಿ ಐತಿ. ಕೆಲವೊಬ್ರು ಭಟ್ಟಾರ ಸುಮ್ಮನೆ ಸುಮ್ಮನೆ ಇರೋದು ಹಂಗ, ಏನ್ ಬಂದವ್ರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡೋದು ಸುಮ್ ಕೂತ್ಬಿಡುದು. ಬಟ್ ಇವ್ರು ಹಂಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಉಪದೇಶ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸಣ್ಣ ಮಗು ಇರ್ಲಿ, ದೊಡ್ಡವ್ರು ಇರ್ಲಿ, ಹಿರಿಯರು ಇರ್ಲಿ, ಹುಡುಗರು ಇರ್ಲಿ, ಅದರಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾನೆಚ್ಚ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಹುಡುಗರನ್ನ ಆಕರ್ಷಣೆ ಮಾಡುವಂತ ಶಕ್ತಿ ಐತಿ. ಒಮ್ಮೆ ಬಂದು ಹೋದ್ವು ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ಅಂದ್ರ ಜಿನ್ಸೇನ್ ಭಟ್ಟರಕ ಜಿನಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಅಂತ ಅಂತಾರ. ಅದರಲ್ಲಿ ಉದಾಹರಣೆ ಅಂದ್ರೆ ನನ್ನ ಮಗ ಮತ್ತೆ ಅವರ ನ- ನಂದಗಾಂವ್ ರಾವಸಾಬ್ ಪಾಟೀಲ್ ಮಗ ಅಕ್ಷಯ್ ಬಂದಾರ. ಅಂದ್ರೆ ಈಗ ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಾನೆಚ್ಚು ಬೆಳಿಬೇಕಿದೆ. ಮತ್ ನಾವು ಇಲ್ಲಿ ತಕ ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚು ಬರ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ, ಮೊದಲ ಬರ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ, ಅಷ್ಟೊಂದು ಪ್ರಭಾವನೆ ಇರ್ಲಿಲ್ಲ. ಇದು ಏನು ಈ ಭಟ್ಟಾರಕ ಪೀಠ ಪೀಠಾಧ್ಯಕ್ಷರಾದ್ರೂ ಧರ್ಮ ಪ್ರಭಾವನೆ ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಬೆಳೀತು. ಇಡೀ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶಕ್ಕೆ ವಿದೇಶದಾಗ ಸಹಿತ ಬೆಳೀತು. ಅದು ಹೆಂಗಪ್ಪ ಅಂದ್ರ ಇವ್ರ ಒಂದು ಆ, ಪ್ರವಚನ ಅನ್ರಿ, ಅಥವಾ ಇನ್ನೊಂದು ಪಾದಯಾತ್ರಾ ಅನ್ರಿ, ಪಂಚ ಕಲ್ಯಾಣ ಅನ್ರಿ, ಐತಿಹಾಸಿಕ ಪಂಚ ಕಲ್ಯಾಣ ಮತ್ತ ದೊಡ್ಡ ಸಂಘ ಇತಿಹಾಸದೊಳಗೆ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಇಪ್ಪತ್ತಾರಲ್ಲ ಇಪ್ಪತ್ತಾರು ತ್ಯಾಗಿಗಳದ ಚಾತುರ್ಮಾಸ ಮಾಡಿದ್ ಯಾವ್ದಾದ್ರು ಭಟ್ಟಾರಕಿದ್ರೆ ಅದು ನಮ್ಮ ಜಿನ್ಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಬರ್ತದೆ. ಶ್ರವಣಬೆಳಗೊಳದ ಆಗಿರ್ಬೋದು, ಶ್ರವಣಬೆಳಗೊಳದ ಆಗೈತಿ ಇಲ್ಲ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ. ಅದ್ ಹೆಂಗ ಆಗೈತಿ ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಮಸ್ತಕಾಭಿಷೇಕ ಸಲುವಾಗಿ ನೂರಾರು ಭಟ್ಟಾರಕ ಇವರು ತ್ಯಾಗಿಗಳು ಬಂದಿರ್ತಾರೆ. ಅದ್ ಹಂಗಲ್ಲ, ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಂದು ಒಬ್ಬ ಉತ್ತರ ಭಾರತದಿಂದ ಒಂದ್ ದೊಡ್ಡ ಸಂಘ ತಂದು ಇಲ್ಲಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ನ ಭೂತೋ ನ ಭವಿಷ್ಯತಿ ಯಾವುದೋ ಒಂದು ಚ್ಯುತಿ ಬರದೇ ಹಾಗೆ ನೋಡಿ ಅವ್ರು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಒಂದು ಚಾತುರ್ಮಾಸ ಮಾಡಿದ ಕೀರ್ತಿ ಯಾರಿಗೆ ಸಲ್ತದ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಜಿನ್ಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಸಲ್ತದ. ಮತ್ತ ಸಾಕಷ್ಟು ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರಭಾವನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದೇ ತರ ಇರ್ಲಿ ಮತ್ತೆ ಹೆಚ್ಚಾನೆಚ್ಚು ಪಾದಯಾತ್ರೆ ಅವ್ರು ಬಂದ್ ಮಾಡ್ಲಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಅಸ್ವಸ್ಥ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಪ್ರತಿಯೊಂದು ನೋಡಿ, ಏಳ್ನೂರ ನಲವತ್ಮೂರು ಹಳ್ಳಿ ಹೇಳಿದ್ವಿ, ಏಳ್ನೂರ ನಲವತ್ಮೂರು ಹಳ್ಳಿ ಅವ್ರು ವಾಹನದೊಳಗೆ ತಿರುಗಾಡ್ಲಿ, ಅವ್ರು ವಾಹನದೊಳಗೆ ತಿರುಗಾಡಿ ಬರ ಧರ್ಮ ಪ್ರಭಾವನೆ ಮಾಡ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಶುಭ ಪ್ರಸಂಗಿ ಅವರು ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಚಕ್ರೇಶ್ವರಿ ಮಾತಾಜಿ ಅದನ್ನೊಂದು ಮರ್ತನೆ. ದಿವ್ಸಕ್ಕೆ ದಿವಸ ಆ ಮಾತಾಜಿ ಆ ಜಗನ್ಮಾತೆಯ ಕೀರ್ತಿ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದೆ. ನಾನು ನೋಡಿ ಮೊನ್ನೆ ಈ ಏಪ್ರಿಲ್ ನಾಲ್ಕನ ಆರನೇ ತಾರೀಕು ಒಂದು ಜಾತ್ರೆ ಇತ್ತಲ್ಲಿ, ನಾನು ಹುಂಚಾಕು ಹೋಗ್ತೀನಿ, ಸೋಂದಾಕು ಹೋಗ್ತೀನಿ, ಶ್ರವಣಬೆಳಗೊಳಕ್ಕೂ ಹೋಗ್ತೀನಿ. ಆ ಇಷ್ಟು ಜನ ಅವ ಅಲ್ಲಿ ಸೇರಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಭಾವನ ಬಹಳ ಐತಿ. ಆ ಮಾತೆಯ ಚಮತ್ಕಾರ ಬಹಳ ಐತಿ. ಎಲ್ಲರೂ ನಡ್ಕೋಬೇಕು, ಎಲ್ಲರೂ ಆ ದೇವ್ರಿಗೆ ಮಾನಿಸ್ಬೇಕು, ಇದೊಂದು ದೊಡ್ಡ ಕ್ಷೇತ್ರ ಆಗಿ ಬೆಳಿಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾ ಆ ಚಕ್ರೇಶ್ವರಿ ಆಶೀರ್ವಾದ ಯಾವತ್ತೂ ನಮ್ಮ ಭಟ್ಟಾರಕ ಮಾಲ ಇರ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ಚಕ್ರೇಶ್ವರಿ ಮಾತೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
मी संघपती इंद्रजित गांधींना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
जय बोलो आदिनाथ भगवान की जय. जय बोलो परमपूज्य जिनसेन स्वामीजी भट्टारक महास्वामीजी की जय. भट्टारक स्वामीजींचा आमच्या कुटुंबियावर, नेमचंद मेहरचंद गांधी कुटुंबावर पहिल्यापासूनच फार लोभ आहे आणि त्याचं त्यांनी आम्हाला एक चांगली संधी उपलब्ध करून दिली. अशी संधी त्यांनी वारंवार आम्हाला भविष्यात उपलब्ध करून द्यावी. तसेच शिखरजीसाठी सीमंधर सुरचंद गांधी नातेपुते यांनी स्वामीजींना विनंती केली आहे, जर तुम्ही तो विहार करत असाल तर त्यासाठी आम्ही तयार आहे म्हणून.
हो
तो कानात तेवढंच बोलतो.
जय बोलो आदिनाथ भगवान की, तो श्री श्री जिनसेन भट्टारक महास्वामी जी की. अं, स्वामीजींना विहारामध्ये काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि परत पण विहारात संधी द्यावी. इच्छा आहे स्वामीजी.
हो, आपण सगळे लोक दोन्ही हात जोडा, कारण आपण दोनच मिनिटामध्ये आपली वाणी थांबवणार, कारण सकाळी संध्याकाळी पुन्हा आपल्याला सात सव्वा सात वाजता इथे शार्प सव्वा सात वाजता आपल्याला सगळ्यांना पोहोचायचं आहे, कारण संगीतमय देशभूषण कुलभूषणांची कथा होणार आहे आणि त्यामध्ये आपण विहाराचे अनुभव देखील सांगेल. परंतु आता आपण सगळे लोक आले आहात म्हणून एक दोन मिनिटाचं उद्बोधन सगळे लोक दोन्ही आपले हात जोडतील. ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयर्याणं, नमो उवज्झायाणं, नमो लोहे सर्वसाहुणं. पंच परमेष्टि भगवान की, आदि तीर्थंकर आदि विधाता देवादिदेव श्री आदिनाथ भगवान की, देवादिदेव के श्री मुनि सुब्रतनाथ भगवान की, चिंतामणि पार्श्वनाथ भगवान की, अंतिम तृतीय शासननायक भगवान श्री महावीर स्वामी की, चारित्र चक्रवर्ती प्रथमाचार्य भगवान श्री शांति सागर जी गुरुदेव की, दीक्षा गुरुदेवाचार्य भगवान श्री देवसेन जी गुरुदेव की, आचार्य भगवान श्री विशुद्ध सागर जी गुरुदेव की, आचार्य भगवान श्री सुनील सागर जी गुरुदेव की, भाई दीप में विराजमान तीन कम नौ कोटि महामुनिराज की. धर्म स्नेहात्मन, इथूनच चार तारखेला विहार प्रारंभ केला होता आणि तत्पूर्वी माळशिरसला कार्यक्रम असताना आम्ही भगवान महावीर जयंतीचा जन्म कल्याणाचा उत्सव त्यांनी साजरा केला होता आणि माळशिरसवाल्यांनी निवेदन केलं होतं. त्यावेळेस फक्त मनामध्ये होतं की कुंथलगिरीच्या सिद्धक्षेत्राच्या वंदनेसाठी आपल्याला इथून पैदल जायचं आहे. आणि गाडीत बसल्यानंतर तिथून येत असताना विराग आपल्या सोबत होते, त्यांना म्हटलं की बाबा असे असे भाव झालेले आहेत. तर ते बोलले की स्वामीजी दुसऱ्या कुणाला सांगू नका, मी काकांना विचारतो आणि आम्हीच ही यात्रा करवतो, असे त्यांनी भाव निर्माण केले आणि लगेच त्यांनी स्वीकृती देऊन ही यात्रा संपन्न करवली. ज्या पद्धतीनं या यात्रेमध्ये त्यांनी सहयोग दिलं त्याच पद्धतीनं मठातील प्रत्येक श्रावकांनी देखील सहयोग दिला. त्यांनी विहार करवण्याला सहयोग दिला आणि या लोकांनी मी जाऊन येऊपर्यंत तिथली व्यवस्था बघण्याला फार मोठा सहयोग त्यांचाही मिळालेला आहे. कारण आपण इथून गेल्यानंतर इथली व्यवस्था व्यवस्थित पद्धतीनं या सर्वच लोकांनी चालवलेल्या त्यांच्यासाठी फार मनापासून अनेक अनेक शुभाशीर्वाद आहेत. आणि या परिवाराने देखील फार सेवेचं चांगलं कार्य त्यांनी केलेलं आहे. बंधू, विहार प्रारंभ झाल्यानंतर इथून चिपरी आणि चिपरीमधून कुंभोजला गेल्यानंतर दोन दिवसामध्ये इतकं स्वास्थ्य बिघडल्यासारखं झालं आणि पुन्हा दुधगावच्या पंचकल्याणमधून तिथनं पुढे विहार झाल्यानंतर आपोआप स्वास्थ्य अशा पद्धतीने सुधारलं गेलं आणि इथून बाहेर पडल्यापासून इथपर्यंत पुन्हा येईपर्यंत एकही दिवस अंतराय झाला नाही, एकही दिवस विहार थांबला नाही, एकही दिवस कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम झाला नाही. जरा जरी ताप वगैरे काहीतरी आल्यासारखं वाटलं तर विरागभाई लगेच म्हणायचे, स्वामीजी आज संध्याकाळी विहार नको, इथंच थांबूया, पुढे उद्या तब्येत ठीक झाल्यावर जाऊया. परंतु त्यांची भावना होती, स्वामीजी कमी कमी चला, स्वामीजी कमी कमी चला, दहा दहा किलोमीटर चला, आपल्याला कितीही दिवस लागू दे आपण व्यवस्था पूर्ण बघतो. पण मला चिंता होती कितीही तुम्हाला विहारमध्ये किती दिवस लागू दे तुम्ही सेवा करणार याची गॅरंटी होती, परंतु इथं पुन्हा लवकर यायला या लोकांनाही दम निघत नव्हता की आम्ही कधी येणार, कधी येणार, कधी येणार. परंतु सगळ्याच लोकांनी चांगल्या प्रकारे सहयोग प्रदान केलं आणि इचलकरंजीची मुलं असतील, भोशेची मुलं असतील, हेरलेची मुलं असतील, परत नातेपुते, अकलूज, करमाळा अशा प्रकारे सगळ्याच मुलांनी चांगल्या प्रकारे सहयोग प्रदान केलेला आहे. चिंचवाडची मुलं असतील, चांगल्याच प्रकारे कळंबीचेही लोक, श्रावक लोक विहारमध्ये आले. आपल्या नांदणीतील वीर सेवादलचे मुलंही विहारमध्ये आले आणि आपली धोंडाजी देखील पूर्ण विहारामध्ये त्यांनीही सहयोग प्रदान केलेला आहे. रोज जयकारांना सगळ्या लोकांना खुश करणारे त्यांनी आणि पूर्ण विहारामध्ये आहाराची व्यवस्थामध्ये चौक्यामध्ये सकाळपासून व्यवस्थितरित्या सहयोग प्रदान केले त्यांनी. तर अशाच प्रकारे अनेक मुलांनी आपल्या नांदणीतील काही मुलं चार चार पाच पाच दिवस देखील राहिले, आठ आठ दिवस राहिले. या सगळ्याच लोकांनी चांगल्या प्रकारची सेवा केलेली आहे. बंधू, हे सगळी यात्रा होत असताना ज्यावेळी मी कुंथलगिरीमध्ये प्रवेश केलो त्यावेळेस आपल्या तेरदाचेही श्रावक आले आणि अनेक भागातील आपल्या श्रावकांनी येऊन दर्शन घेतलं. त्याचबरोबर तिथं चालू असणाऱ्या सन्मती संस्कार मंचच्या शिबिरामध्ये देखील त्यांनी प्रवचन आणि आनंद यात्रा याच प्रकारे अनेक कार्यक्रम करवण्यासाठी त्यांनी आपल्याला निवेदन केलं. दोन विधान सुंदर प्रकारे झाले. भोशाचे सौधर्मेंद्र त्यांनीही पूर्ण विहारामध्ये चांगल्या प्रकारे सहयोग देण्याचा प्रयत्न आणि चांगला प्रयत्न केलं. बघा, अठरा तारखेला, गेल्या मे महिन्यातील अठरा तारखेला भोशातून निघत निघालेलो आणि पुन्हा अठरा तारखेला या अठरा जूनला भोसामध्ये लवकर घेऊन येण्याचं श्रेय म्हणजे स्वामीजी तुम्ही काय पण करा पण भोशाला आल्याशिवाय जायचं नाही. कारण येतानाचा रूट जो होता तो नांद्रेकडून यायचा रूट होता, परंतु या लोकांनी असा रूट बदलला, हात धरून वडून भोसाला घेऊन गेल्यासारखं केलं आणि अठरा तारखेला पुन्हा त्यांनी भोसामध्ये पोहोचवलं. त्यांच्या घरामध्ये आहारचर्या व्हावी अशी त्यांची फार भावना होती. बंधू, असे त्यांचे चांगले भाव आहेत आणि ते नेहमी म्हणत असतात, स्वामीजी सेवा करण्याची संधी द्या, स्वामीजी सेवा करण्याची संधी द्या, अशा प्रकारे त्यांचे भाव आहेत. आणि ज्यावेळेस आपण सिद्धक्षेत्र कुंथलगिरीवरती पोहोचलो त्यावेळेस सीमंधरभाई गांधी, ज्यांनी आपल्या सिद्धांत दर्शनामधील अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवंतांची प्रतिमा ज्यांच्या दान दातृत्वातून आपण विराजमान केलेले आहे, त्यांनी देखील भाव केले की स्वामीजी ठीक आहे, तुम्ही पदयात्रा केलेला आहात, तर पुढे ज्यावेळी पण तुम्ही पदयात्रेचा संकल्प कराल सम्मेद शिखरजीचं, त्यावेळी पूर्ण संघपती बनण्याचं सौभाग्य तुम्ही आम्हाला द्यावं, असं त्यांची भावना होती. विचार केला जाईल, परंतु काही काळानंतर होईल, एवढं लगेच होणार नाही. धर्मस्नेही बंधुआत्मन, आपण सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या की क्षुल्लक परंपरेमधील आपण पहिल्यांदा पदविहार केलं. मला पूर्ण इतिहास तर माहिती नाही, पण असं काही लोकांच्याकडून ऐकलं होतं की नांद्रेकर महाराजांनी हे चंद्रभूषण महाराजांनी या दोघांच्या मधील एका स्वामीजींनी इथून श्रवणबेळगोळपर्यंत एका आचार्य महाराजांच्या सोबत पदविहार केलेलं. मग ते क्षुल्लक अवस्थेत केलेलं की भट्टारक अवस्थेत हे माहिती नाही, परंतु त्यांनी अवश्य केलेलं. असो, आपल्या सर्वांची शुभ भावना होत्या आणि मला वाटतंय की नांदणीतील सगळ्याच मातांनी भावना केलेल्या होत्या की इथून जाऊन स्वामीजी परत येऊस तोपर्यंत त्यांची आहारचर्या व्यवस्थित व्हावी आणि त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या म्हणून तिथून इथपर्यंत येईपर्यंत एकही दिवस कोणत्याही प्रकाराचं विघ्न आलं नाही. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी व्यवस्था बनत नव्हती त्या ठिकाणीही संघपतीने अथक प्रयत्न घेऊन मेहनत घेऊन व्यवस्था करवून त्यांनी आहारचर्या आदी करवलेला आहे. काही संघपती लोक विहारासाठी पैसे देऊन विहार करवतात साधूंचं, पण हे संघपती परिवार असं होतं त्यांनी धनाचा वापर तर केलाच होता, परंतु स्वतः विहारामध्ये राहून काही काही वेळेस पैदल चालून पुढची व्यवस्था बघून पाठीमागची व्यवस्था बघून त्यांनी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. आणि या दोन्हीही काका पुतण्यांनी चांगल्या प्रकारे सहयोग प्रदान केलेला आहे. महाराष्ट्रात काका पुतण्यांची जोडी फार चांगल्या प्रकारची आहे, तशाच प्रकारे आमचेही हे काका पुतणे फार चांगल्या प्रकारचे धर्म प्रभावण्याचे कार्य करत असतात. बंधू यांना अनेक अनेक शुभाशीर्वाद. यांच्याकडून साधूंचा अशाच प्रकारे मंगल विहार होत राहो आणि आपल्या सगळ्यांच्या शुभ भावनेमुळे हा हा विहार जिन प्रभावनामुळे विहार सुंदर प्रकारे पार पडलेला आहे. आणि आज इथपर्यंत येऊपर्यंत सातशे पंधरा ते अठरा किलोमीटर पर्यंतचा हा विहार एकदम चांगल्या प्रकारे आपल्या सर्वांच्या मंगल भावनेमुळे झालेला आहे. तर आपल्या सगळ्यांच्यासाठी पुनश्च आशीर्वाद. आणि संध्याकाळी ठीक सव्वा सात वाजता आपण सगळे लोक इथे यायचं आहे. जे बाहेर गावून आलेले विहारमध्ये होते त्यांनीही संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी थांबायचं आहे. भोजनाची व्यवस्था केली ना? हा, सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे ना? तर सगळ्यांनी भोजन करायचं आहे आणि आपण संध्याकाळी सव्वा सात वाजता इथं कथेला प्रारंभ करायचा, त्यामुळे सगळेजण समयामध्ये आपल्याला इथं पोहोचायचंय. ओम नमः. आणि आपल्या कर्नाटकातील काही श्रावकांनी म्हणजे अथनी आणि अथनीच्या भागातील काही श्रावकांनी भाव निर्माण केलेले आहेत की येणाऱ्या श्रावण महिन्यातील पहिल्या रविवारी ते त्यांच्या गावाहून चक्रेश्वरी मंदिरा मंदिरासाठी देवीसाठी तिथून चालत येणार आहे श्रावण महिन्यामध्ये. तर अशा प्रकारचे भाव त्यांनी निर्माण केले, त्यांच्यासाठी अनेक अनेक शुभाशीर्वाद आहेत. त्यांच्याकडून अशाच प्रकारे जिनधर्माची प्रभावना होत राहावी असे मंगल आशीष.